हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मी, बाबू, चैतन आणि श्रीषा आम्ही चाललाव नागोबा आणूक. नागपंचमी आज श्रावण महिन्यातलो पहिलो सण. तर आपण चाललाव बापूच्या घराकडे. पाटावर इलाव आणि ही अशी कोंबडी दिसली की आज गोडा जेवण आहे याची जाणीव होता. तर आपण पाटावरनं पुढे जात आहोत. मे महिन्यात कोरडो पडलेलो पाट पुन्हा त्याच ताकदीनं पुन्हा व्हावाक लागलो. आणि बाबू, चैतन पुढे चाललेत आणि मी आणि श्रीषा त्यांच्या मागना. चला तर
गाडी येता पाटणा.
आपण इलाव बापूकडे. तर बापूकडे इल्यावर लाडू वगैरे प्रसादीचो खाऊन बायक आता मी नागोबा दाखवतोय. बाय पहिल्यांदाच इले असल्यामुळे नागोबा घाबरता, कारण डिस्कवरी चॅनलवर आम्ही त्याका हावको म्हणून नेहमी सापाचे व्हिडिओ दाखवतो.
कुठे आहेत बाप्पा? बाप्पा कुठे आहेत? बाप्पा नेवी आपल्याला खेळू खेळू. नको आहे, धर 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 धर.
डुलता काय आपला बाप्पा कशा करतो? पोम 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 डुल. नागोबा कसा डुलतो? नागोबा कसा? तर अशा प्रकारे आपण नागोबा तर घराकडे घेऊन येलो. आणि त्याच्यानंतर आज मोठा विषय असता तो नैवेद्याचो. आज नैवेद्याक नेवरे किंवा पातोळे बनवले जातात. आपण त्या दिवशी मिठबावमधनं जे नारळ आणले शोधून, ते नारळ आपण त्याच पोत्यात ठेवले आहेत. ओल्या नारळाचा चून चांगला होता म्हणून आपण ह्यो एक ओलो हा भिजलेलो आणि ह्यो ओलोच नारळ हा. तर असे दोन नारळ घेतले आहेत, ते सोलून घेणार आहोत. तर मशीन घेते बाहेर. ह्या मशीनमुळे निम्म्या काम कोकणी माणसाचा कमी झाला. ज्या 5 नारळ जे एवढ्या वेळेत सोलून होत होते ते 5 नारळ आता एका नारळाच्या वेळेत सोलून होतात. तर पटापट चांगले असे 2 नारळ सोलून घेतलं आहे. त्याच्यानंतर एखादो खराब असलो म्हणून एक्स्ट्रा 3 आणि साडेमाडे 3 नको म्हणून आईने एक एक्स्ट्रा सोलू लागलो. म्हणजे 2 नारळाच्या जागी 4 नारळ सोललं आहे. एक दिलं आहे चैतनला आणि 3 नारळ घेऊन मी घरात जाणार आहे. तर असे हे नारळ सोललाव. ही जबाबदारी आज माझ्यावर होती. आमच्या आईचा असा मानणं की बाजारच्या नारळापेक्षा गावठी नारळाचा चुंज असता तर चांगला पडता आणि चवीक देखील चांगला असता. नारळ चांगलो भेटलो की कस्तुरी खुश असता. नारळाचा खोबरा देखील जाड हा. पावसान जी सुरुवात केली ना तो अजून देखील कमी पडत नाही हा.
तर आपण हे दोन नारळ फोडले, ते दोन्ही चांगले आहेत. तर ह्या कस्तुरीन चून बनवून घेतल्या ना, मोदकात जा आपण सारण भरताव तेका चून म्हटला जाता. पीठ केनून घेतला जाता, जेणेकरून त्याची पातळ अशी आवरण जा असता चुनाचा ता बनवता येता. किनून चांगला घट्टसर असा मळून घेतल्या ना. आणि पूर्वी ही जी पाळी बनवूची असता ती हातान बनवली जायची, परंतु ही आता वडे बनवूची मशीन इल्यापासून ही बनवणं सोपा जाता आणि ती सगळ्या साईडने सारखी निघता. तर ती आहे बनवून देता आणि त्यानंतर तिचे मोदक किंवा नेवरे असतील किंवा पातोळे असतील ते कस्तुरी वळता. ही बघा एकदम गोल आणि सगळीकडे समान अशी येता. अशा छोट्या मोठ्या यंत्रांनी थोडासा काम सोप्या झाला माणसांचा. तर ही पातोळी पूर्वी आमच्याकडे फक्त नेवरेच बनवले जायचो. तळ कोकणात कणकवली कुडाळ साईडला पातोळे मोठ्या प्रमाणात बनवले जातात. तर सारण आपण जा ता थोडा शिजवल्यासारख्या करून घेतला, त्यामुळे त्याका चांगलो सोनेरी असा रंग इला. कस्तुरी शिजवता. पूर्वी आई आणि मी जेव्हा बनवायचा तेव्हा या सारण शिजवायचा नाही, तर डायरेक्ट गूळ खोबरा याच्यात चांगला असा मळून घ्यायचा. तर ही एक कला पूर्वी आई आणि मी करायचो तेव्हा ह्यो घडियो कसेही पडले तरी चालायचो, कारण कसं तरी सण होऊ दे असो आमचो हिशोब असायचो. पण कस्तुरीक ह्या सगळ्या शिस्तीत लागता. तर असो आपण नेवरे बनवतो. आजच्या दिवसात नेवरे आणि पातोळे यांचो मान असता. आणि आजच्या दिवसात कोणतेही पदार्थ तळलो जात नाही कोकणात नागपंचमी दिवशी. तर आपण ह्या मोदक मेकरचा भांडा आणलेला होता, त्याच्यात ठेवली आहेत आणि हे 5 मिनिटातच शिजणार आहेत. तर आपण हे ठेवलेला जा भांडा ते काही एक 5 मिनटं झाली आणि 5 मिनटं झाल्याच्यानंतर आपण त्या बाहेर आणला. वाफेवर शिजवले जातात, खूप चांगले असे शिजले आहेत. आणि ह्या भांड्याच्या वरती काच असल्यामुळे साधारण आत असलेली पदार्थ शिजलो की नाही ह्यो साधारण नजरेने समजतं. तर अशा प्रकारे गरम गरम काढायचे, पुन्हा दुसरा भाजण ठेवायचा. असे करून करून आपण नेवरे वगैरे बनवले आणि त्यानंतर ही आपण वाडी काढली या गोडा जेवणा. तर आहे मी आणि बाबू, हां हां तू, आम्ही चालला आता नागोबा पूजूक. दुपार झाली आहे, नैवेद्य वगैरे घेऊन चालता. नैवेद्य घेतले ना कस्तुरी, आईन सगळा पूजेचं साहित्य घेतले ना, मी घेतलंय बाबू.
जी सकाळी सुरुवात केली ना ती अजून देखील पाऊस जोरदार चालू आहे. सगळी अशी छत्री घेऊन जातो. आपला जुना घर आणि आपण राहता होता दुकान याचं अंतर लांब असल्यामुळे आपण वरतीच नैवेद्य केलो आणि आता घरात देवपूजा करू जातो. जेव्हा 10वीत ना 11वीत गेले तेव्हा कॉलेजचो पहिलो दिवस ॲडमिशन घेतला तेव्हा लावलेलो चाफो आणि आवळ्याचं झाड, मस्त चाफो फुललो हा. नंतर आपण कधीतरी याचा व्हिडिओ बनवू. मी जेव्हा प्रत्येक एखादी नवीन गोष्ट करते तेव्हा एखादा झाड लावते आठवण म्हणून, आणि ती झाडा वेगवेगळी आज आपली फळं वगैरे देतात, फुलं देतात. पाडव्याच्या वेळेत आपला घर तुम्ही बघितलेलं असत जुना, आता हिरवळ वाढली आहे. चला घराकडे तरी लाव. तर आपण येऊच्या आधीच देवपूजा तर झालेली आहे, आता आपली पूजा करून घेऊया. सुंदर अशी मूर्ती आहे नागोबाची. नागोबाची पूजा झाल्यानंतर देवपूजा, देवपूजा झाल्यानंतर तुळस पूजणार आणि मग नैवेद्य दाखवणार. तर माझी पूजा नेहमी साधारण 5 मिनिटातच होता. पूजेसाठी जी एक एक दोन दोन तास काढतात माणसं, ह्यांचं माका आश्चर्य वाटतं, कारण माका आजपर्यंत 5 किंवा 10 मिनिटा ह्याच्यावरती पूजेक कधीच वेळ लागलो नाही. तर अशी फास्ट पूजा माझी करून घेतोय.
हा, वाजव. नमो कल, नमो कल.
हा, नमो कर. आकडे काय बघितलं? असं कर, असं. ए बाय, असं कर.
मोरया.
दाखवते.
नागोबाचो नैवेद्य गूळ, लाया आणि दुधेचो. बाय पूजता. बाबू मोया कर, मोया कर, मोया.
असं कर, असं कर, असं कर बापा.
तर आमच्या जुन्या घरात असलेलो झोपाळो, लहानपण माझा ह्या झोपाळ्यावर गेला, खूप मजा वाटता. तर माझ्या लहानपणाच्या आठवणी मी माझ्या पोरग्याबरोबर पुन्हा एकदा या झोपाळ्यावर शेअर करतोय. माझ्या आजोबांच्या आठवणी बाबांनी शेअर केल्यानी, बाबांच्या आठवणी माझ्यावर शेअर झाली आणि माझ्या मुलाबरोबर ह्यो मी आठवणी शेअर करतोय. खूप मस्त वाटता. जवळजवळ 4 ते 5 पिढी ह्या झोपाळ्यान बघितल्यानत. पितळी कडी आणि लाकडी असो असलेलो ह्यो झोपाळो. तर बाईची आमच्या हम्मा दिसली आहे. निवेद दाखवून झालो, आम्ही घरात चाललो. संध्याकाळी यायचा 4 वाजता, नागपंचमीचो नागोबा पोचवायचो नेऊन अळवात काहीतरी. नंतर मग पुढची कामं. पुढची कामं म्हणजे चतुर्थीक आपण गणपतीचो पाट देऊक जो जाता तो ह्या दिवशी पूर्वीपासून देता. आता लवकर आपण सांगितलेला तरी पण एक वार्षिक म्हणून जावचा. तर संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत आणि आपण नागपंचमीचो नागोबा तो पोचूसाठी खालच्या घरात पुन्हा एकदा इलाव. बाईक टेन्शन इला नागोबा पोचूचो. त्याचा मत की पोचवायचो नाही, वरच्या घरात तर थार कळत नाही होता, कधी एकदा पुन्हा खालच्या घरात येता असा त्याका झालेला. तर हे कान उघडणे नागोबाचा असं म्हणतात, काहीतरी वाद्य वाजवायचा, घंटा ताट वगैरे. आणि त्याच्यानंतर नागोबा पोचूक जायचो. तरी बच्चे कंपनी आनंद आणि मी नागोबा पोचूक जातो. नागोबा आणून अळवात ठेवायचो, पुन्हा एकदा त्याची आरती करायची आणि ती आरती झाल्याच्या नंतर जो नागोबा तो त्या अळवात ठेवायचो. त्याच्याबरोबर आपण जो व्हिडिओ ठेवलो तो व्हिडिओ पाठावर घ्यायचो. गणपती पोचवा किंवा नागोबा, व्हिडिओ केव्हाही पाठ रिकामी आणायचो नाही, किमान एक दगड तरी आणायचो. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ घेतला आणि घरात चालला. तर अशा प्रकारे आपण ही नागपंचमी साजरी केली. आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.